रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळे, गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळे, वाजवा अभंग, वाजवा मृदंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकारामाने लिहिली गाथा, त्यांच्या चरणी ठेवू माथा. तुकारामाने लिहिली गाथा, त्याच्या चरणी ठेवू माथा. गळ्यामध्ये माळे हातामध्ये टाळे, गळ्यामध्ये माळे हातामध्ये टाळे, वाजवा मृदंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळे, वाजवा मृदंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. मुखी राम नामाचा घोष, तोडून या भव पाश. मुखी राम नामाचा घोष, तोडून या भव पाश. गळ्यामध्ये माळे हातामध्ये टाळे, वाजवा मृदंग. गळ्यामध्ये माळे हातामध्ये टाळे, वाजवा मृदंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. भाग्य उजळले आता, संत पाऊले देखता. भाग्य उजळले आता, संत पाऊले देखता. गळ्यामध्ये माळे हातामध्ये टाळे, वाजवा मृदंग. गळ्यामध्ये माळे हातामध्ये टाळे, वाजवा मृदंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग.
तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. म्हणा तुम्ही तुकाराम यम जातील पळून. म्हणा तुम्ही तुकाराम यम जातील पळून. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदंग. गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ वाजवा मृदंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. पूर्व पुण्य असता गाठी म्हणून पडल्या संत भेटी. पूर्व पुण्य असता गाठी म्हणून घडल्या संत भेटी. गळ्यामध्ये माळे हातामध्ये टाळे वाजवा मृदंग. गळ्यामध्ये माळे हातामध्ये टाळे वाजवा मृदंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. तुकाराम बीजेचा गाऊया अभंग. गाऊया अभंग. धन्यवाद.